नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट अर्थात ऑफबीट नावाचा चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिन म्हणजे ह्या पृथ्वी ह्या पृथ्वीची अर्धी शक्ती, मानवी जीवनातली अर्धी शक्ती म्हणजे शिव आणि शक्ती, शिव आणि पार्वती, अर्ध नारी नटेश्वर म्हणजे अर्ध प्राण अर्धी शक्ती असणाऱ्या ह्या महिलांच्या, ह्या स्त्रियांच्या सन्मानार्थ हा जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने समस्त महिला वर्गाला माझ्या शुभेच्छा. आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण महिला म्हणून विशेषतः महिलांनी महिलांकडे आणि पुरुषांनी महिलाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाबद्दल आपण बोलणार आहोत. महिलेच्या पोटी आपल्या सर्वांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे सृ सृजनाचा निसर्गदत्त अधिकार महिलेकडे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, महिलांनाही अलौकिक अशी शक्ती देऊन, पालनपोषणाची शक्ती देऊन देवाने पृथ्वीतलावरची सर्वात सुंदर कलाकृती घडवलेली आहे असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. किंबहुना ही भगवंताची सर्वश्रेष्ठ कलाकृती आहे असं परमपूजनीय दादाजी म्हणजेच पांडुरंग शास्त्री आठवले यांनी सांगून ठेवलेलं आहे आणि ते तंतोतंत यथार्थपणे खरं आहे. याचा आपण कारणांचा विचार करायला हवा. ज्याप्रमाणे मी सांगितलं की सृजन, जन्म आणि पोषण या तीन महत्त्वाच्या घटकांमुळे महिला ही सरस ठरते. परंतु दुर्दैवाने आपण महिलांना देवी मानतो, आई मानतो आणि पूजन करतो, परंतु समाजात स्त्रियांची परिस्थिती ही दोन टोकावरची आहे. ज्यांनी शिक्षण घेतलं, त्या शिक्षण घेऊन सुधारल्या आणि त्यांनी स्वतःच्या पायावर उभ्या झाल्या, त्यांनी कायद्याचा आधार घेऊन आपलं संरक्षण केलं आणि दुसऱ्या टोकाला त्यांनी कायद्याचा आधार घेऊन कायद्याचा दुरुपयोगही केला. म्हणजे ज्यांच्यापर्यंत कार्य कायदा पोहोचला त्यांनी कायद्याचा सदुपयोग केला का दुरुपयोग केला हा एक विषय आहे. आणि त्यांचं सुधारणं किंवा आधुनिक होणं हे समाजाच्या हिताच्या हितासाठी कामी आलं का केवळ त्यांचा स्वतःचा विकास होऊन समाजासाठी आवश्यक असणारी पन्नास टक्के भूमिका त्यांनी निभावली का नाही, हा एक विषय झाला. आणि दुसरा विषय, ज्या महिला आहेत, ज्या माफक शिकल्यात, कसाबसा आपला उदरनिर्वाह करतात, नवरा सासू सासरे यांच्यासोबत राहून आपल्या कुटुंबाचा गाडा ओढतात, त्यांच्यापर्यंत कायदा पोहोचला परंतु त्यांना कायद्याचं ज्ञान माहिती नाही, कायद्याचा आधार घेऊन आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार कसे टाळायचे, त्यांचा मुकाबला कसा करायचा हे माहिती नाही आणि ते अन्याय अत्याचार सहन करत जगत राहतात त्यांना खरी कायद्याची गरज असते. त्यांच्यापर्यंत कायदा पोचत नाही. ज्यांच्यापर्यंत पोचला आहे त्या कायद्यामध्ये असणाऱ्या तरतुदींचा आधार घेऊन आपल्याला हवं ते अधिकार किंवा लाभ किंवा स्वार्थ मिळवतात. मी कोणावर टीका करायच्या उद्देशाने बोलत नाही आहे, जे समाजात आजूबाजूला वास्तव घडतंय त्या अनुषंगाने बोलतोय. त्यामुळे आपल्याला अशा एका व्यवस्थेकडे जायचं आहे ज्याच्यावर कुणावरही ज्याच्यामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही आणि स्त्री आणि पुरुष म्हणजे महिला आणि पुरुष ही एकाच रथाची दोन चाकं आहेत. त्यांच्या माध्यमातून समाजाचा गाडा आणि समाज कुटुंब व्यवस्थेचा गाडा हा हा व्यवस्थित पुढे जाईल. कारण समाजासाठी कुटुंब आवश्यक आहेत आणि कुटुंबच जर इथून पुढे उभं राहणार नसतील तर मग समाजामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण होईल, ज्याच्यामध्ये लग्न के न केलेल्या स्त्रिया आणि लग्न लग्न न केलेले पुरुष अशी एक मोठी तफावत निर्माण होणार आहे. वृत्तपत्रामध्ये आपण वारंवार वाचतोय की समाजामध्ये लग्न घडून येण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रक्रियेला मोठी खीळ बसलेली आहे. लग्न करायला मुली फार उत्सुक नाही आणि मुलं उत्सुक असले तर त्यांना मुलींकडून नकार येतोय, त्यांना आवश्यक असणाऱ्या मुली मुली मिळत नाही आहेत. मुलींच्या वाढलेल्या अपेक्षा असतील किंवा मुलींना शेती नको आहे किंवा चांगल्या शहर सोडून बाहेरगावी जायचं नाही आहे, कामधंदा नको आहे, संसार नको आहे, एकुलता एक मुलगा हवा, सासू सासरे नको आहे, असे अनेक आयाम त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे आपल्याला जागतिक महिला दिन साजरा होत असताना पुरुषांनासुद्धा महिलेबद्दल महिलांबद्दल आदरभाव, त्याच्यानंतर महिलांच्या बरोबरीने आपणही कुटुंबाची समाजाची जबाबदारी उचलणे, आपण ही कामं महिलांचीच आहेत हा दृष्टिकोन टाळून ही आपली सामूहिक कामं आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये घर चांगलं ठेवणं असेल, स्वच्छ ठेवणं असेल, साफसफाई असेल, भाजीपाला आणणं असेल, स्वयंपाकात मदत करणं असेल, त्याच्यानंतर मुलांचा अभ्यास घेणे, मुलांचं शिक्षण, शाळेत सोडणे, हे सगळ्या जबाबदारी आपण वाटून घेऊन संसार सुखाचा होईल यासाठी प्रयत्न करायला हवा. कुठल्याही कामावर महिलेचा आणि पुरुषाचा असा शिक्का नाही आहे. ज्या महिलांना नोकरी न करता केवळ चांगली गृहिणी व्हायचं आहे त्यांचंही स्वागत आहे. ज्यांना नोकरी करून घर सांभाळायचं आहे त्यांचंही स्वागत आहे. त्यांना त्यांनी लग्न केलं असेल तर त्यांच्या पतींनी त्यांना घरकामात मदत करावी आणि ह्या एकट्या राहून एकल पालकत्व स्वीकारून अनाथ मुलांना दत्तक घेऊन आपलं काम करत असतील तर त्यांचंही स्वागत आहे, अभिनंदन आहे. जागतिक महिला दिन सा साजरा करत असताना ते केवळ उपचार औपचारिकता न होता शुभेच्छा, पुष्पगुच्छ, बाहेर फिरवून आणणे, आईस्क्रीम खाऊ घालणे अशा पद्धतीचं न होता महिलांच्या कर्तृत्वाला, महिलांच्या बद्दल असणाऱ्या आदरयुक्त भावनांना आपण आणखी चांगल्या पद्धतीने चांगल्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न करायला हवा. अन्यथा समाज माध्यमातली महिलांची प्रतिमा ही अत्यंत घातक, हानिकारक आणि महिलांना केवळ एक प्रदर्शनीय वस्तू म्हणून समोर आणणारी आहे. आपण मोबाईलवर विविध म्हणजे यूट्यूबवरील चॅनल असतील, व्हिडिओ असतील, इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुकवरील फेसबुकवरील आपले जे पेज आहेत त्याच्यावर येणारे व्हिडिओ, रील असतील, त्याच्यामधून महिलांची प्रतिमा अत्यंत चुकीच्या पद्धतीने रंगवून केवळ ती म्हणजे नृत्य, विनोद किंवा आकर्षक असे हावभाव आणि प्रद देहाचं प्रदर्शन करणारी समोर आणलेली आहे, जी चुकीची आहे. त्याच्यामधून काही महिला उत्तम उत्तम पाककला, उत्तम प्रकारचं शेतीजन्य उत्पादने, शेतीजन शेतीपूरक कामकाज आणि त्याच्यानंतर काही महिला त्यांनी केलेले औद्योगिक काम असेल किंवा नवीन नवीन काही काम करून त्या स्वतःचा उदरनिर्वाह करत असतील, मसाले पापड याबद्दल माहिती देऊन त्याच्याबद्दल लोकांना जागरूक करणं असेल, काही महिला आरोग्याबद्दल सांगतायत, काही योगासनं असतील, सूर्यनमस्कार याबद्दल मार्गदर्शन करतायत. अशा महिलांच्या व्हिडिओला लाखोनी लाईक मिळत आहेत आणि ते समाज बांधणीचं, समाजाला महत्व, समाजाच्या कामी येईल असं काम करतायत. तर अशा महिलांना आपण स्वागत करूया, अशा महिलांचं त्यांचं अभिनंदन करूया. आणि आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हेच सांगूया की महिला ही आपली अर्धी ताकद आहे, अर्धी शक्ती आहे. मतदार यादी मतदार जे आहेत त्याच्यातल्या निम्म्या महिला किंवा पुरुषांपेक्षा जास्त संख्या, पंचावन्न टक्के महिला, पंचावन्न टक्के महिलांची संख्या आहे. तेव्हा या अर्ध्या शक्तीला नमस्कार करूया, वंदन करूया. ताई माई अक्का हा जो भाव आहे तो करूया पक्का. ताई माई अक्का भाव करूया पक्का आणि महिलांच्या ह्या शक्तीला करूया असा वादा की आम्ही सोबत तुमच्या आहोत, तुम्ही पुढे मार्ग करा, मार्गक्रमण करा, आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहोत, तुम्ही आमच्या लढ्याचं बळ आहात आणि तुम्ही पुढे चालत असाल तर आम्ही तुमच्यासोबत त्या पुढच्या लढ्या लढ्याला बळ, आम आमच्या लढ्याला तुमचं बळ आहे आणि तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे. त्यामुळे समाजात महिलांवर उपाशी राहण्याची, कुपोषित होण्याची, अन्याय होण्याची, अत्याचार होण्याची आणि वाकड्या नजरेने त्यांना कोणी पाहिल अशी वेळ येऊ देणार नाही. अशा पद्धतीचं पुरुषांचं एक भाऊ म्हणून, एक पिता म्हणून, एक दीर म्हणून, एक मित्र म्हणून, एक सखा म्हणून अशा पद्धतीचं आपलं वर्तन असेल.
असं आपण लक्षात घ्यायला हवं. भलेही कुठल्या महिलेसाठी आपण अनोळखी असू, अपरिचित असू, तरी पण त्या महिलेला जिथं गरज आहे तिथं मदतीचा आश्वासक हात देणे ही आपली जबाबदारी आहे. आणि महिलांनीही मी आता मोठी झाले, सक्षम झाले, मला आरक्षण आहे, मी पुरुषांनी दिली ती सगळी कामं करू शकते, अशा पद्धतीचा अभिनवेश अभिनिवेश अशा पद्धतीचा आविर्भाव, अशा पद्धतीचा अहंकार न बाळगता जिथं गरज असेल तिथं मदत स्वीकारायला, मार्गदर्शन घ्यायला, सहाय्य घ्यायला कमीपणा मानता कामा नये. शेवटी संतुलन सृष्टीचं साधलं गेलं पाहिजे. अर्धनारी नटेश्वराचा आशीर्वाद आपण विसरता कामा नये. मला वाटतं जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एवढंसं पुरे आहे. माझं ज्ञान, माझी माहिती मर्यादित आहे, त्यामुळे काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने क्षमा करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वाटेकरी वा वाटसरू व्हा आणि ह्या वाटसरू होऊन आपण सगळे ह्यावर वाटचाल करूया असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.